इतिहासकार आहे भेंचोद तू. तुझ्या घरात येऊन मारील, जास्त करू नको.
तिथं ये ये ये.
ब्राह्मणाबद्दल बोल बोल.
इतिहास अभ्यासक आणि संशोधक indrajit sawant यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाबाबत केलेल्या मांडणीवरून त्यांना धमकी देण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. तुम्हाला घरात घुसून मारू अशी धमकी त्यांना देण्यात आली आहे. डॉक्टर प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीनं indrajit sawant यांना फोनवरून धमकी दिल्याची माहिती समोर आली होती. तुम्ही कोल्हापुरात जिथे असाल तिथे लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी लेखू नका. ब्राह्मणांना काही बोललात तर घरात घुसून मारू अशी धमकी देत संबंधित व्यक्तीनं indrajit sawant यांना शिवीगाळ देखील केली होती. indrajit sawant यांनी ही क्लिप सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर त्याचे पडसाद उमटत आहेत. indrajit sawant यांना देण्यात आलेल्या धमकीचे प्रकरण राज्याच्या गृह खात्यानं गांभीर्यानं घेतलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना ताबडतोब फोन केलाय. indrajit sawant यांना आलेल्या फोन कॉलची चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. त्यामुळे आता या प्रकरणात कारवाईला वेग येणार आहे. यावर आता आमदार रोहित पवार यांनी देखील भाष्य केलंय. प्रसिद्ध इतिहासकार संशोधक indrajit sawant यांना मुख्यमंत्र्यांचं नाव वापरून देण्यात आलेली धमकी निषेधार्ह आहे. सावंत यांनी इतिहास संशोधनात केलेलं कार्य महाराष्ट्र आणि येणाऱ्या पिढीसाठी मोलाचं आहे. अशात कोण तो प्रशांत कोरटकर नामक व्यक्ती सत्तेचा आधार घेऊन सावंत यांना धमक्या देत असेल तर आम्ही ते कदापि खपवून घेणार नाही. पुरोगामी विचारांवर पूर्वी झालेले जीवघेणे हल्ले पाहता indrajit sawant यांना सरकारनं तातडीनं पोलीस सुरक्षा पुरवण्यात यावी आणि धमक्या देणाऱ्यांवर कडक कारवाई करावी ही विनंती. त्यामुळे आता पोलीस प्रशासन या संदर्भात कोणती कारवाई करते याबद्दल सर्वांना उत्सुकता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.